लाडकी बहीणसाठी विधानसभा निवडणूक लांबणीवर गेल्याची चर्चा. मतदानाला डिसेंबरचा मुहूर्त, नोव्हेंबर अखेर राष्ट्रपती राजवट तर इच्छुक उमेदवार गॅसवर. महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक दिवाळीनंतर घेतली जाईल असे संकेत केंद्रीय निवडणूक आयोगाने दिले असले तरी प्रत्यक्षात ही निवडणूक विधानसभेची मुदत संपल्यानंतर म्हणजेच डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात घेतली जाईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेमुळे निवडणूक लांबणीवर पडली असल्याचे मानले जाऊ लागले आहे. मध्य प्रदेशप्रमाणे महाराष्ट्रातही लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1,500 रुपये दिले जाऊ लागले आहेत. योजनेचे 2 हप्ते एकत्रितपणे काही दिवसांपूर्वी लाभार्थींच्या खात्यात जमा करण्यात आले. मात्र विधानसभा निवडणुकीत महिला मतदारांची मते अधिकाधिक मिळवायची असतील तर योजना जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे. तसेच योजनेचे आणखी किमान 2-3 हप्ते तरी महिलांच्या खात्यात जमा होणे आवश्यक आहे. त्याआधीच आचारसंहिता लागू झाल्यास मोठा खोळंबा होण्याची शक्यता असल्याने निवडणुकीची घोषणा विलंबाने केली जाणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. अनेक महिलांनी योजनेसाठी अर्ज केले असले तरी त्यातील अनेक अर्ज अपात्र ठरण्याची शक्यता आहे. अपात्र अर्जांची छाननी करण्याचे काम सरकारने सुरू केले आहे. शिवाय ही योजना व्यापक करण्यासाठी नवे अर्ज देखील भरून घेतले जाणार आहेत. या दोन्ही कामांसाठी आणखी काही महिन्यांचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेची योग्य व लाभदायी अंमलबजावणी करण्यासाठी महायुती सरकारला पुरेसा वेळ मिळावा या उद्देशाने विधानसभेची निवडणूक डिसेंबरमध्ये घेतली जाणार असल्याचे समजते. केंद्रीय निवडणूक आयोगाने जम्मू काश्मीर व हरियाणा या 2 राज्यांतील विधानसभा निवडणुकीची घोषणा केली. गेल्या 3 निवडणुकांमध्ये हरियाणा व महाराष्ट्रातील निवडणुकांची घोषणा एकाच वेळी केली गेली होती. मात्र यावेळी महाराष्ट्रातील निवडणूक जाहीर करण्यात आली नाही. केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी महाराष्ट्रातील निवडणुकांच्या तारखा जम्मू काश्मीरमधील मतदान पूर्ण झाल्यावरच जाहीर केल्या जातील असे सांगितले होते. राज्यातील निवडणुकीच्या मतदानाचे टक्के ऑक्टोबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये जाहीर केले जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतर 45 दिवसांचा कालावधी प्रचारासाठी दिला जाऊ शकतो. निवडणूक आयोगालाही महाराष्ट्रातील निवडणूक वर्षाअखेरीस डिसेंबरमध्ये घेण्याशिवाय पर्याय नसल्याचे स्पष्ट झाले. प्रत्यक्ष मतदानापर्यंत लाडकी बहीण योजनेचे सप्टेंबर व ऑक्टोबर या 2 महिन्यांचे किमान हप्ते तरी महायुती सरकारला देता येतील. त्यामुळे प्रत्यक्ष मतदान होईपर्यंत पात्र महिलांच्या खात्यामध्ये 6,000 रुपयांची भाऊबीज जमा होऊ शकते असे मानले जात आहे. लाडकी बहीण योजना महायुती सरकारला राजकीय लाभासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. रक्षाबंधनाचे मुहूर्त साधत भाजप आणि शिंदे गटात प्रचारासाठी चढाओढ लागली आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह दोन्ही पक्षांकडून अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. फलकबाजीसह विविध माध्यमातून प्रचार सुरू झाला आहे. गेल्या आठवड्यात दिल्लीत झालेल्या पत्रकार परिषदेत केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी महाराष्ट्रात गरज पडल्यास राष्ट्रपती राजवट लागू करण्याचे संकेत दिले होते. राज्यातील विधानसभेची मुदत संपल्यानंतर 6 महिन्यांच्या आत निवडणूक घेण्याची मुभा निवडणूक आयोगाला असते. त्यामुळे 26 नोव्हेंबर रोजी विधानसभा बरखास्त झाली तरी संविधानातील तरतुदीनुसार राष्ट्रपती राजवट लागू करता येऊ शकते. काही आठवड्यांमध्ये मतदान होऊन निकालही जाहीर केला जाऊ शकतो. त्यामुळेच राष्ट्रपती राजवट लागू करण्यात काही गैर नसल्याचे राजीव कुमार यांनी सूचित केले होते. तर निवडणुकीच्या आधी गणेशोत्सव आणि दिवाळी हे दोन मोठे तर आणखी काही लहान मोठे उत्सव येत आहेत. इच्छुकांना यात कार्यकर्ते मतदारांना खुश ठेवण्यासाठी खर्च करावा लागेल. वर्गणी, देणगी याची भली मोठी मागणी इच्छुकांकडे केली जाईल. ती मागणी मान्य केली नाही तर त्यांना नाराजीचा सामना करावा लागेल. एकगट्टा मतदारांकडूनही अशाच मागण्या होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच दोन्हीकडचे इच्छुक खर्च करण्याच्या शक्यतेने धास्तावले आहेत व त्यामुळेच निवडणूक लांबणीवर केली गेली असल्याची टीका करत आहेत. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.